ठिकठिकाणी लोकांचा अतिशय आग्रह वेगवेगळ्या प्रकारच्या उमेदवारांना संधी द्यावी. त्याच्यात दोन तीन कॅटेगरी. काही लोक असे आहेत की ज्यांनी कालच्या निवडणुकीमध्ये अतिशय मेहनत पक्षाच्यासाठी केली, असा एक वर्ग. दुसरा एक वर्ग असा आहे की त्यांनी पक्षासाठी काम केलं पण नंतर दबाव आला आणि त्याच्यामुळे जरा इकडे तिकडे काही गडबडी झाली आणि काही लोकांनी सरळ विरोध केला, ते तिकीट आपल्याकडे मागतायत आणि त्यामुळे सगळ्या प्रकारचे इच्छुक आज पक्षाकडे आहेत. या तिन्ही प्रकारच्या इच्छुकांच्या संबंधीचं म्हणणं त्या कमिटी पुढे मांडलं जाईल, त्या संबंधीचा निकाल ते घेतील. ही आपली घरातली पक्षाची भूमिका त्याच्यामध्ये राहणार. आपल्या जिल्ह्यामध्ये यावेळेला उमेदवारांची संख्या फार आहे. हा एक दोन संख्या वाढली त्याच्या खोलात जायची गरज नाही, तुम्हाला माहिती. आणि त्यामुळे आता संख्या वाढली नाही त्याचा परिणाम दोन झाले. एक, लोकांच्या चर्चा सुरू झाली आणि कार्यकर्त्यांच्यात अस्वस्थता सुरू झाली. लोकांच्या चर्चा काय, तुमच्या माझ्यापेक्षा या देशातल्या लोकशाहीला सामान्य मतदार हा अधिक शहाणा आहे. तो माझ्यापेक्षा शहाणा आहे, तुमच्यापेक्षा शहाणा आहे, त्याला कळतं. तो बोलत नाही बाहेर पण त्याला कळतं. आता महाराष्ट्रात चर्चा ही आहे लोकांच्यामध्ये, काल तरी हिंसलं होतं, आज इकडे काय इकडे काय, ही दबक्या आवाजामध्ये लोकांच्या चर्चा आहे. आणि ती चर्चा इंदापुरात सुद्धा आहे असं मला दिसतंय. आणि त्यामुळे ही दबक्या आवाजाची चर्चा, कार्यकर्त्यांना अस्वस्थ करणारी चर्चा जी आहे त्याची नोंद नेते लोकांना घ्यावी लागेल आणि त्यातून निर्णय घ्यावा लागेल. मी तुम्हाला एवढंच सांगतो की जो काही निर्णय घेतला जाईल तो विचार संघटनेचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे अध्यक्ष, त्याच्यानंतरचे बाकीचे पदाधिकारी त्यांना विश्वासात घेऊन त्याचा निर्णय घेतला जाईल. आणि तो निर्णय घेताना निवडून येण्याची क्षमता याच्यात तडजोड केली जाणार नाही. माझं स्वतःच जे असेल आहे निवडून येण्याच्या क्षमतेची शंकेची स्थिती इंदापूर तालुक्यात मुळीच नाही असं मला स्वतःला वाटतं. इंदापूरची जनता तुम्हा लोकांच्या आहे, कार्यकर्त्यांचा तो सन्मान ठेवील, आणि इंदापूरला तुमचा प्रतिनिधी तुमचं काम करण्याच्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आहे, हे चित्र या ठिकाणी घडेल याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. थोडं झाले काय आता तर पुणे जिल्ह्यात जागा आहे, दुसऱ्या तालुक्यातले कार्यकर्ते होते की ही जागा आम्हाला पाहिजे होती, सगळ्या जागा आम्हाला पाहिजे, बाकीच्या काही प्रचार करायचा तुमची काही ठिकाणी जागा द्याच नसेल काँग्रेस, एका दिवशी जागा शिवसेने सुद्धा सोडणार नाही. जागा पुणे जिल्ह्यात काय सोळा अठरा जे आहे त्या अठरामध्ये तुम्ही दहा घ्या, अकरा घ्या, बारा घ्या, बाकीचे काय काय पण ठिकठिकाणी मी जातोय, सगळे सांगते तिथं आपल्याच निवडून दुसरं कोणाचं येतच नाही म्हणून सांगतात आणि आपल्याच निवडून येतं म्हणजे आपल्याच सगळ्या जागा आहेत.
Aku aku aku
आता आघाडी म्हणल्याच्या नंतर ही भूमिका घेऊन चालत नाही, इथं तडजोड करावी लागेल, काही जागा सोडाव्या लागतील आणि ज्यांच्यासाठी जागा सोडल्या त्यांच्यासाठी कामही करावं लागेल. नुसत्या सोडायच्या नाही तर निवडून आणायची. पण काही झालं तर उद्याच्याला महाराष्ट्राचं राज्य हे आणायचं म्हणजे आणायचं आणि त्याच्यातून लोकांची सुद्धा सोडायची ही भूमिका घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहोत. फार चिंता करत बसू नका. असं तुम्ही मला मान्य दादांनी सांगितलं की बाहेर इतके इतके लोक आहेत, इंदापूर तालुक्यात काय गाडी बिडी शिल्लक आहे का नाही? आज एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आला आणि त्याचं कारण कालच्या निवडणुकीत तुम्ही जे कष्ट केले त्यामुळे तुमचा अधिकार आहे पुढे सुद्धा काय करावं या संबंधीचं नेत्यांना सांगायचं. त्या पायी तुम्ही चालत तुम्हा सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. यासंबंधी आपली कमिटी आज उद्या परवा बसेल आणि त्याची चर्चा करून योग्य निर्णय घेतील. माझ्या माहितीप्रमाणे जयंत पाटील पक्षाचे अध्यक्ष आहेत, त्यांनी तुम्हाला लोकांशी विचारविनिमय केला, काही लोकांशी चर्चा केली आणि ते निर्णय लवकरच होतील. सीट निवडून आणायची, आमदार राष्ट्रवादीचा हा निकाल तुम्ही घेऊन कामाला लागा एवढंच सांगतो. पुढच्या कामाला लागा माझ्या सर्वांना.